गेले आठ दिवस आम्ही लाईटीपासून वंचित होतो आणि अतिशय अशा धावपळीच्या काळामध्ये आमच्या डीपीचं पूर्णपणे बाटली जॉब आमची जळाली, दोन जॉब जळाली, एकच जॉब फक्त शिल्लक राहिला होता. पण थोडंसं सहकार्य आमच्या आमदार साहेबांनी आम्हाला हे केलं आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला तो तातडीने झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचा पाठपुरावा म्हणजे आपले गोळेगाव गावचे सरपंच अशो हर्षल भाऊ जाधव यांनी अतिशय याच्यामध्ये पुढाकार घेऊन आम्हाला याच्या याच्यामध्ये सहकार्य केलं. आणि जवळजवळ आठ दिवस पाणी नव्हतं, गुरांना पाणी नाही, घरामध्ये आंघोळीला पाणी नाही, आजूबाजूचं हे करून लाईनी बिणी जोडून आम्ही सिंगल फेजो फक्त आंघोळीपुरतं आठ दिवस काढली. नाही तर कांद्याच्या लावगडी पिकांचं सगळं जाळपोळ चालू व्हायला लागली होती. पण ह्या परिश्रमातून आमदार साहेबांनी चांगलं सहकार्य दिलं. मंचरला इकडं फोन करून वगैरे सगळं तातडीनं जॉब लगेच बसून दिले. त्याबद्दल एम एस सी बोर्डाचं, आमदार साहेबांचं आणि विशेष म्हणजे हर्षद भाऊंचं मनापासून धन्यवाद. ज्यावेळेस आम्ही साहेबांकडे गेलो एम एस सी बीच्या, ते साहेबांनी आम्हाला सांगितलं की लाईट बिल भरल्याशिवाय तुम्हाला डी पी चालू करता येणार नाही, कारण तुमची बिलं थकीत आहे. पण आमदार साहेबांनी वरती फोन करून सांगितलं, जाऊ द्या, आणीबाणीचा काळ आहे, शेतकऱ्यांचा लावगडी आहेत, पिकाच्या लावगडी आहेत, कांद्याच्या लावगडी आहेत, तुम्ही काय वेठीस धरू नका शेतकऱ्यांना. त्यामुळे थोडासा आम्हाला दिलासा भेटला त्याच्यातून आणि एक समाधान वाटलं बा आमदार साहेब शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात आणि या माध्यमातून आम्हाला त्यांचा एक विश्वास आम्हाला पाहायला भेटला. त्यामुळे आमदार साहेबांचे आणि हर्षद भाऊंचे मनापासून धन्यवाद. काम करीत असताना वारंवार बाळासाहेब मोरे आपले शिरोली गावचे विद्युत महाराष्ट्र राज्य विद्युत नियंत्रण समितीचे ते सदस्य आहेत आणि अतिशय जबाबदारीने त्यांनी याच्यामध्ये सहकार्य केलं आम्हाला, त्याबद्दल मोरे साहेबांचे आम्ही मनापासून धन्यवाद मानतो.
नमस्कार, मी हर्षल जाधव, गोळेगाव उपसरपंच. आपला शेतकऱ्यांचा एक प्रश्न सगळ्या जिव्हाळ्याचा तो म्हणजे लाईट. आणि लाईट जर वेळेत मिळाली, शेती जर व्यवस्थित पिकली तरच शेतकरी सधन पद्धतीनं त्याचं कुटुंब चालवू शकतो. पण प्रकार असा झाला की या ज्या डीपीला उभे आहेत आपण, ही गोळेगावातली डीपी कच्चरदास डीपी, जवळजवळ चार महिने झालं इथला एक जॉब जळालेला होता. आणि इथले सगळे शेतकरी एम एस सी बीला जर गेले की तिथं त्यांना म्हटलं जायचं की लाईट बिल भरल्याशिवाय तुम्हाला जॉब चढवून देणार नाही. मग या पद्धतीनं शेतकरी पाच महिने एम एस सी बीचे उंबरे झिजवत होते. त्याचबरोबर हे गोळेगावचं एक प्रकरण, दुसरं एक सर्जनवाडीचं म्हणजे आलदरे गावचं प्रकरण. तिथं एक डीपी आहे, ती आहे पिंपळगाव सिद्धनाथच्या हद्दीमध्ये. तिथं जॉब दोन जॉब बरोबरच जळाले. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना लाईटीला लाईटचा विषय संपला, मोटरही चालू व्हायना आणि जवळजवळ पंधरा वीस कुटुंबांची परिस्थिती अशी झाली पंधरा वीस कुटुंबांची परिस्थिती अशी झाली, त्यांना प्यायलाही पाणी नाही, आंघोळीलाही पाणी नाही आणि एकदम आदिमानव काळामध्ये जाऊन जसं पाणीच नाही आणि घरात लाईट पण नाही अशा परिस्थितीत ती पंधरा एक कुटुंब होती, घरात लाईट नाही. त्यामुळं ते एम एस सी बीला गेले सगळे शेतकरी, लहान शेतकरी, त्यांचे पाच दहा गुंठ्याच्या जमिनी आणि त्यांना पाणी नसल्यामुळं आणि ते एम एस सी बीला गेले.
बोला. हा, एक मिनिट बरं का. जरा इकडे येऊन बोलता का?
परत तोच प्रश्न, लाईट बिल भरा तर आम्ही जॉब चढवतो. मग आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार अतुल शेठ बेनके साहेबांनी एम एस सी बीला सूचना दिल्या आणि त्याचबरोबर त्याचबरोबर आपले शिरोलीचे बाळासाहेब मोरे बाळासाहेब मोरे यांनी स्वतः पाठपुरावा करून आम्हाला दोन्ही जॉब अत्यंत घाईवरती, म्हणजे आम्ही काल सांगितलं आणि आज जॉब आले आणि अशा पद्धतीने आज जॉब बसून झालेले आहेत.
थांबा थांबा जरा, हे चालू आहे, बाईट चालू आहे, बाईट बाईट चालू आहे डी पी पशी. दोन मिनिटं थांबा, चालू करू. चालू करायची आवाज जरा शिवाय शिवाय इकडं हो ना, या बाजूला, या बाजूला हो ना.
त्यामुळे आम्ही गोळेगावकर ग्रामस्थ, आलदरे ग्रामस्थ आणि पिंपळगाव सिद्धनाथचे ग्रामस्थ यांच्यातर्फे आमदार साहेबांना अभिनंदन करतो की तुम्ही शेतकऱ्यांची गरज आणि निकड ओळखून घाईवरती तुम्ही आम्हाला जॉब उपलब्ध करून दिले.
एक मिनिट बरं का.
आज आमच्या घरांमध्ये पुन्हा लाईट येईल आणि आमच्या शेतीला परत पाणी मिळेल. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.